राज्य सरकारने घरकुल धारकांना घरकुल बांधकामासाठी वाळू मिळणार असल्याची घोषणा नुकतीच केली होती. या योजनेला मंठा तालुक्यातील कानडी येथून सुरुवात करण्यात आली आहे. शासनाकडून ज्यांना घरकुल नाही अशा नागरिकांसाठी वेगवेगळ्या नावाने घरकुल योजना आहेत. त्यामुळे ज्यांच्या नावाने घरकुल मंजूर आहे त्या लाभार्थीला 5 ब्रास वाळू मोफत देण्यात येणार आहे. या योजनेची सुरुवात कानडी उसवत या प्रस्तावित घाटातून करण्यात आली आहे. शुक्रवारी सकाळी 10 वाजता कानडी येथील नदीपात्रात घरकुल धारकांना बोलावून मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांनी माहिती दिली. दहिफळ खंदारे आणि तळेगाव येथे जवळपास 22 घरकुल मंजूर असल्याने किमान 1-2 ब्रास रेती मिळणार असल्याचे समजते आहे. यासाठी लाभार्थ्यांच्या नावाने महसूल विभाग पास देईल. तसेच शासनाची रॉयल्टी लागणार नसून रेती छाननी आणि वाहतुकीचा खर्च स्वतः घरकुल धारक लाभार्थ्यांना करावा लागणार आहे. तसेच मिळालेल्या पासवर फक्त लाभार्थीच्या घरापर्यंत पास वैध राहील असेही सांगण्यात आले आहे. कानडी पूर्णा नदीच्या पात्रात तहसीलदार सोनाली जोंधळे, महसूल ग्राम अधिकारी नितीन चिंचोले, प्रशांत हरिचंद्रे यांची उपस्थिती होती.
मी विठ्ठल अच्युत खंदारे, मला प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेतून 5 ब्रास मोफत रेती मौजे कानडी, तालुका मंठा, जिल्हा जालना येथील वाळू घाटातून मिळाल्याबद्दल माननीय आमदार बबनराव लोणीकर साहेब, महसूल मंत्री व महाराष्ट्र शासनाचे मी आभार व्यक्त करतो.
गाव माझा न्यूज करिता बाळू गायकवाड, मंठा, जालना.